बघा आणि सर्वात तुमचा जो आहे याच्यामध्ये आम्ही बोलण्यापेक्षा जनता पश्चिमच्या मान्य सीमाता हिरे यांनी तुम्हीच छापलंय तुम्हीच पे सगळ्या न्यूजवाल्यांनी दाखवलं पेपरवाल्यांनी छापलंय त्यांचा किती तीव्र मोठा सगळ्या पदाधिकारी नगरसेवक जर आमदार विरोध करतायत त्याच बोलतायत तुम्ही बघा ना आम्ही काय आम्हाला बोलायची गरजच राहिली नाही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमदार पदाधिकारी विरोध करतायत किंवा त्या विषयावर बोलण्याचा विषय नाही आज पत्रकार लिहित हे तुम्ही बघा हे दाखवा जरा हे बघा हे पत्रकारांचं आमचं काहीच म्हणणं नाही बोलायची गरजच राहिली नाही हे बघा हे सगळं दाखवा वॉशिंग मशीन बिशीन सगळं हम्म हे बघा दाऊदचे साथीदार काय बोलायचं आम्ही आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हीच त्यांचेच आमदार बोलतायत त्यांचे नगरसेवक बोलतायत पदाधिकारी बोलतायत काय बोलायचं असं जर असेल भ्रष्टाचार मुक्त भयमुक्त देश करायचा ज्यांचा भयभीती नाव सत्ता या कमावा हो तुम्ही सत्य प्रत्येकाला सत्तेची अपेक्षा असते पण अशा पद्धतीने सत्तेवर येणं आणि जनतेला भयभीत करणं